नमस्कार, मी राज साने. टी व्ही वन मराठीवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात आजचे वृत्त.
बनाळी तालुका जत जिल्हा सांगली येथे परतीच्या पावसाने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले होते. मात्र या नुकसानाचे पंचनामे होऊनसुद्धा या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे या शेतकऱ्यांना तातडीने पैसे द्यावेत अशी मागणी जत तालुका भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे उपाध्यक्ष मिलिंद बापू पाटील यांनी केली आहे. नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत बनाळी तालुका जत जिल्हा सांगली येथे. परतीच्या पावसाने <clears throat> बनाळी तालुका जत येथे अनेक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. जवळजवळ प्रशासनाने या गावातील ऐंशी हेक्टरवरती पंचनामे करून शासनाला फाईल सादर केलेले आहे. दिवाळी संपले तरी या शेतकऱ्यांना, परतीच्या पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एक दमडी मिळाली नाही. त्यामुळे येथील शेतकरी अजूनही शासनाच्या या नुकसानीच्या पंचनाम्याच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र अनेक शेल शेतकरी शासकीय कार्यालयाकडे हेलपाटे मारत आहेत. मात्र एक दमडी रक्कम या शेतकऱ्यांना मिळाली नाही. परतीच्या पावसामुळं या गावातील जवळजवळ ऐंशी हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांना तातडीने प्रशासनाने रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करावी. जत तालुक्यात एकशे वीस गावापैकी फक्त छत्तीस गावात परतीच्या पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली आहे. मात्र बनाळीसह अनेक गावातील शेतकऱ्यांना अद्यापही रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे येथील शेतकरी या पैशाच्या प्रतीक्षेत आहेत. बनाळी तालुका जत येथील जत तालुका भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष माननीय मिलिंद बापू पाटील माझ्या समवेत त्यांच्या कार्यकर्त्यासमवेत उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया परतीच्या पावसामुळे कशा पद्धतीने नुकसान झालं होतं. नमस्कार.
नमस्ते. अ, या जत तालुका कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असल्यामुळे या वर्षीच प्रथम या तालुक्यामध्ये निश्चितपणाने एक चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला आणि या पावसामध्ये शेतकऱ्यांचं होतं नव्हतं तेवढं पीक नुकसान झालं आणि या नुकसानीमुळे शेतकरी अतिशय अडचणीत असणारा शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत आला आणि द्राक्ष असेल, आंबा असेल, सीताफळ, त्याचबरोबर ज्वारी, मका या सर्व पिकांचं अतिशय मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. पंचनाम्यामध्ये ऐंशी हेक्टर जवळजवळ ऐंशी हेक्टरच्या आसपास या ठिकाणी बनाळी गावामधली शेती ओलिताखाली दुष्काळाच्या पाण्याखाली गेली आणि इथल्या शेतकऱ्यांना त्याचा आज तागायत एक रुपयाही मिळालेला नाही. शासनाने पंचनामे केले, कागदपत्री पंचनामे झाले. तालुक्यामध्ये फक्त छत्तीस गावाला या ठिकाणी हा दुष्काळी निधी मिळालेला आहे. परंतु बनाळी असेल, औंढे असेल, वायफळ असेल, ह्या भागातील शेतकरी असतील, बनाळी मतदारसंघातील या भागातील शेतकऱ्यांना एक रुपया देखील शासनाचा या ठिकाणी पैसा मिळालेला नाही. शेतकरी या ठिकाणी सध्या शेतीच्या कामासाठी अजिबात पैसा नसताना ही शासनाची थोडीशी मदत आहे, ही काय शेतकऱ्यांना पूर्ण पडणारी नाही, परंतु थोडी का असेना पण या अडचणीच्या काळामध्ये मिळावी आणि त्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी एक या माध्यमातून एक आव्हान करतोय की तहसीलदारांना किंवा प्रशासनाला, सत्ताधाऱ्यांना की लवकरात लवकर या दोन चार दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात यावेत, अन्यथा आम्ही भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं तहसीलदार कार्यालयांना भेटून आम्ही आंदोलन करणार किंवा एक उपोषण करण्याचा या ठिकाणी मी या इशारा देतोय.
या संदर्भात तुम्ही सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांना वगैरे काय शिष्टमंडळ घेऊन जाऊन भेटणार आहे का?
नाही, प्राथमिक आम्ही तहसीलदारांना निवेदन देईन आणि त्यानंतर जर पैसे वर्ग नाही झाले तर या ठिकाणी मोठ्या स्वरूपात कार्यकर्त्यासोबत, शेतकऱ्यासोबत एक आंदोलन किंवा मोर्चा काढण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
सांगली जिल्ह्यातील जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या तालुक्यावरती नेहमी अन्याय होतोय. मात्र या परतीच्या पावसाने नुकसान झाल्यानंतर जे निधी मिळायला पाहिजे होता त्यामध्ये सुद्धा या तालुक्यावरती अन्याय झालेला आहे. एकशे वीस गावापैकी केवळ छत्तीस गावात हा निधी आलेला आहे. त्यामुळे नेहमी असं या जत तालुक्यावरती अन्याय का होतोय?
या ठिकाणी निश्चितपणाने एक सांगण्यासारखं आहे की हा तालुका एकशे वीस गावाचा वाड्या वस्त्यांचा असताना या ठिकाणचे लोकप्रतिनिधी, या तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारी व्यक्ती कुठेतरी कमी पडत आहेत, लोकप्रतिनिधी आपले कुठेतरी कमी पडत आहेत, त्यामुळेच या तालुक्यावर निश्चितपणाने अन्याय होतोय. विलासराव जगताप आमदार असताना या तालुक्यामध्ये अशा प्रसंगामध्ये निश्चितपणाने एक आवाज उठवला जायचा आणि जिल्ह्यामध्ये सर्वाधिक निधी या तालुक्याला कसा खेचून आणण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं प्रयत्न साहेबांचं असायचं, एक अभ्यासू नियोजन असायचं. परंतु सध्याचे लोकप्रतिनिधी हे फक्त एक वेगळ्या प्रकारची स्टंटबाजी करण्यात आणि नुसते पोकळ आकडेवारी सांगण्यात व्यस्त असल्यामुळे या तालुक्याचा प्रश्न ह्या दुष्काळी अवकाळी भागाचा असू दे, दुष्काळी परिस्थितीत असू दे किंवा पंचवीस पंधरा असू देत, अनेक प्रकारच्या विकास कामामध्ये निश्चितपणाने तालुका गेल्या पाच वर्षापेक्षा कितीतरी पटीनं मागे राहिलेला आहे.
ओके, धन्यवाद. हे होते बनाळी तालुका जत येथील भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष माननीय मिलिंद बापू पाटील त्यांच्या कार्यकर्त्यासमेत. या पावसामुळे या बनाळी गावात एक दमडी रक्कम मिळाली नाही, त्यामुळे येत्या जर चार दिवसात पैसे जर न मिळाल्यास ते आंदोलन करणार आहेत, उपोषण देणार आहेत आणि त्यासाठी त्यांचे संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी सज्ज आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Banale. या ठिकाणी बनाळीचे काही शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. शासनाने पंचनामे झाले, परवा मोठा पाऊस झाला होता, त्यामुळे त्याची मदत काय मिळाली का तुम्हाला?
काय नाही मिळालेले.
बर,
पंचनामा केले, येऊन प्रत्यक्ष बघितलं आणि त्याने काय अजूनही काय आलेलं नाही.
हां, बर. किती दिवस झाले पंचनामे होऊन?
पंचनामा होऊन दोन तीन महिने तर झालेले.
बर, तुमचं काय नुकसान झालं होतं?
नुकसान काय, पेरलेल्या ज्वाऱ्या पाण्यात बुडून गेले, त्या सगळे पिकं सगळे वावरात जिथले तर कुजले, ती हे नुकसान झाले आमचं.
हां हां, त्यामुळं लवकरात लवकर मदत मिळावी.
परत काय मिळावे हेच आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद.